नमस्कार सगळ्यांना, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत केळी wafers. तर इथे मी एका कच्च्या केळीची फणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दहा ते पंधरा केळं होती. तर त्याला मी स्वच्छ करून घेतलेलं आहे, त्याची सालं कापून घेतलेली आहेत आणि त्यानंतर त्याला मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे चांगलं, म्हणजे ती काळी पडत नाहीत. तेल तापवायला ठेवायचं आहे, तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याचे डिरेक्टली कढईमध्येच आपल्याला wafers पाडायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे छानसे wafers पाडून घेतलेले आहे. wafers पाडून घेतल्यानंतर दोन ते तीन मिनिटं त्याला तसेच एका साईडने तळू द्यायचे आहेत. लगेच त्याला परतवायचे नाही, त्याला उलटवायचे नाहीयेत. मग दोन तीन मिनिट झाल्यानंतर तुम्ही त्याला उलटवू शकता. आणि केळीचे wafers कडक होण्यासाठी मधून मधून त्याला व-, वाटीमध्ये मिठाचं पाणी करून असा तेलामध्ये पाण्याचा शिपका द्यायचा आहे. या गोष्टीमुळे तेला, तेलामध्ये टाकलेले जे आपण wafers आहेत ते कडक होतात आणि त्यांना मीठही लागलं जातं थोडंफार, त्यामुळे ते चांगले लागतात. आता मी फक्त अजून एकाच केळीचे wafers बनवलेले आहेत. हे एका केळीचे wafers झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती कडक आणि क्रंची झालेले आहेत. दिसताना थोडेसे ते लालसर दिसत आहेत पण ते जळालेले नाहीयेत. ते परफेक्टली बेक झाल्यानंतर यामध्ये तुम्ही लाल तिखट असं टाकून त्याला छानसं मिक्स करून घेऊ शकता आणि उपवासासाठी तुमचे पदार्थ दोन्हीही रेडी आहेत. तर.